तर मी एकच त्यांना म्हणेन, माझ्या मतदारसंघात येऊन मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही.
तर झालं नेमकं असं, दापोली तालुक्यात काही दिवसांपूर्वी मंत्री नितेश राणे यांनी हिंदू जनजागृती सभेत अडखळ येथील झालेल्या वादावर भाष्य करताना नाव न घेता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर निशाणा साधला होता. ज्यांनी आमच्या मुलांना दगड मारले त्यांना कोण वाचवतंय हा सगळा विषय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाईल, तेव्हा यांचे फोन बंद होतील, यांच्या खुर्च्याही जातील, अशी टीका नितेश राणे यांनी अप्रत्यक्षरित्या योगेश कदम यांच्यावर केली होती.
काही चिंता करू नका, हे कुठे जात नाही. कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, किंवा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा.
या वक्तव्यावर आता शिंदे यांच्या शिवसेनेचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी नितेश राणे यांना चांगलंच सुनावलंय. माझ्या मतदारसंघात येऊन त्यांनी मला शहाणपणा शिकवण्याची गरज नाहीये, अशा शब्दात योगेश कदम यांनी राणेंचा समाचार घेतलाय.
त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला रामदास भाईंनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा.
ते पुढे म्हणाले की आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. शिवसेनेचे बाळकडू आम्हाला रामदास कदम यांनी पाजले. आम्ही आमच्या हातातला भगवा कधी खाली ठेवला नाही.
आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवलं आहे आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, त्यांनी कुठे सभा घ्यावी काय घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि हिंदू धर्माचा प्रचार ते करत असतील आम्हाला आनंद आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु माझ्यावर येऊन टीका करत असतील तर मी एकच त्यांना म्हणेन, माझ्या मतदारसंघात येऊन मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही.
त्यांनी माझ्या मतदारसंघात येताना मला कळवलंही नाही, अशा शब्दात योगेश कदम यांनी नितेश राणे यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
आज ते माझ्या मतदारसंघामध्ये मला न कळवता आले होते, ठीक आहे, त्यांचा तर मगाशी म्हटलं पण त्यांचा तो वैयक्तिक दौरा होता, पण त्यांनी काही शासकीय देखील तिकडे काही पाहण्या वगैरे केल्या. आता मी त्या मतदारसंघातला आमदार आहे, मी त्यांचा सहकारी मंत्री आहे, त्यांना माझ्याशी बोलावंसं का वाटलं नाही, आता हा प्रश्न मी त्यांना विचारेन ना.